लग्नाच्या नावाने आजचे तरुण हे घाबरलेले दिसतात, कारण पेपर उघडून जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला पत्नीने पतीला मारून टाकले, पतीने पत्नीला मारून टाकले, पत्नीने प्रियकरासोबत पतीचा घात केला, ह्या सगळ्या गोष्टी न्यूजपेपरमध्ये आपल्याला दिसून येतात. त्यामुळे मन कसं हे खूप दुःखी होऊन जाते. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही महाराष्ट्राच्या पुणे या ठिकाणची आहे. पुण्यामध्ये मयुरी आणि सागर यांचं लग्न ठरलेलं असते. यांचं ते अरेंज मॅरेज असते. सागर हा याने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं असते आणि तो चोवीस वर्षाचा असतो. एका हॉटेलमध्ये तो नोकरी करत असतो आणि मयुरी ही असते वीस वर्षाची असते आणि ती आपलं शिक्षण पूर्ण करीत असते. ह्या दोघांचं लग्न ठरलेलं असते आणि लग्नाची तारीखसुद्धा बारा मार्च दोन हजार पंचवीस ठरलेली असते. त्यामुळे दोन्ही कुटुंब हे आनंदी असतात, कारण हे ठरवलेलं लग्न असते, मोठ्यांच्या आशीर्वादाने हे लग्न ठरलेलं असते, त्यामुळे दोन्ही कुटुंब हे आनंदी असतात. लग्नाच्या पत्रिका वाटल्या जातात. पंधरा दिवसांवरती लग्न आलेलं असते आणि आजच्या परिस्थितीनुसार लोक Pre Wedding Shoot करायला हे लोक बाहेर जातात, जे आता ट्रेंडिंग सुरू आहे, Pre Wedding Shoot आपण ज्याला म्हणतो, जिथे नवरदेव नवरी हे आपल्या आवडत्या ठिकाणी जातात आणि आवडते पोशाख घालतात आणि हव्या त्या पद्धतीने फोटोज काढतात आणि शूट करतात. याला आपण लग्नाआधीची ही शूटिंग असते म्हणून याला Pre Wedding Shoot असं म्हटलं जाते. पंधरा दिवसांनी लग्न आलेलं असते आणि हे सगळे शूट झाल्यानंतर ते आपापल्या घरी आनंदात जातात. असं कुठेही वाटत नाही की मयुरीला ह्या लग्नाबद्दल प्रॉब्लेम आहे, तिला हे लग्न आवडलेलं नाही आहे, असं कुठूनही कोणालाच जाणवत नसते. ती सुद्धा खूप आनंदी असते. मग दुसऱ्या दिवशी मयुरी सागरला म्हणते की आपण मूवीला जायचं का? तर सागर तयार होऊन जातो, कारण लग्नाला पंधरा दिवसच राहिलेले असतात आणि त्यालाही असं वाटतं की आपण आपल्या पत्नीसोबत, होणाऱ्या पत्नीसोबत वेळ घालवायला पाहिजे. त्यामुळे तो तयार होतो आणि म्हणतो की हो आपण जाऊया. आणि दुसऱ्या दिवशीची दुपारची मूवीचं तिकीट तो बुक करतो आणि तो तिला घ्यायला घरी जातो. घरी गेल्यावरती तो तिला घेऊन टॉकीजमध्ये जातो आणि ते लोक मूवी बघतात. संध्याकाळचं मॉलमध्ये फिरून ते खाऊन पिऊन संध्याकाळी तो तिला आपल्या घरी सोडणार असतो. तर ती म्हणते की मला माझ्या मामाकडे जायचं आहे, तर मला मामांकडे तू सोडून दे. तर तो म्हणाला ठीक आहे आणि तो तिला घेऊन तिच्या मामांकडे जातो. जवळपास साडेसात सातची वेळ असते आणि तो तिला सोडून आपल्या घरी जायला निघतो. तेवढ्यात त्याला चार चाकी धडक देते आणि तो तिथेच पडतो. त्याला खूप जोराजोरांच्या पायावरती मारल्या जाते, हातावरती मारल्या जाते. सागरला बेदम मारहाण केल्या जाते आणि मारताना तिथले लोक, जे पाच लोक गाडीतून उतरतात ते म्हणतात की याला खूप मारा, याच्या पायाला तोडून टाका की हा लग्नापर्यंत पोहोचायला नाही पाहिजे. आणि त्याला अशी धमकी देतात की तू लग्न करू नको. आणि बेदम मारल्यानंतर तो जेव्हा अर्धमेला होतो तेव्हा त्याला तसंच सोडून ते लोक निघून जातात. मग सागर तिथेच पडलेला असतो. येणारे जाणारे लोक बघतात की कोणीतरी मुलगा इथे पडलेला आहे. ते त्याला उचलतात, ॲम्ब्युलन्सला बोलावतात आणि त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. त्याच्या आईबाबांना फोन करतात, मयुरीच्या घरी फोन करून सांगतात आणि पोलिसांना देखील फोन करतात. पोलीसवाले येतात, पण त्या दिवशी सागरची अशी स्थिती नसते की तो स्टेटमेंट देईल, म्हणून ते लोक दुसऱ्या दिवशी येतात आणि पोलीसवाले त्याला विचारतात की सांग सागर, तुला काय झालं होतं, तुला का मारलं, तुझी कोणाशी शत्रुता वगैरे आहे का? तेव्हा तो म्हणतो की माझी कुणाशी तर शत्रुता नाही आहे, पण मला त्या दिवशी मयुरीने फोन केला होता आणि म्हटलं होतं की चल आपण मूवीला जाऊया. मग मी तयार झालो आणि मग आम्ही खाऊन पिऊन संध्याकाळी तिच्या मामाकडे मी तिला सोडून दिलं, कारण ती म्हणाली होती की मला मामाकडे जायचं आहे. तर मग मी तिला मामांकडे तिच्या सोडून दिलं. तिथून मी परत असताना मला चार चाकीने धडक दिली आणि मला पाडलं आणि बेदम त्या लोकांनी मारहाण केलं आणि म्हटलं की तुला खूप लग्नाची हौस आहे का, काही लग्न करण्याची गरज नाही, तुला आम्ही असंच मारून टाकू जर तू लग्न करशील तर. अशा त्यांनी धमक्या दिल्या मला आणि ते लोक निघून गेले. म्हणजे पोलीसवाले म्हणाले की तुझं लग्न आहे का, तर तो म्हणाला की हो, माझं बारा मार्चला लग्न आहे आणि आता लग्नाला पंधराच दिवस राहिलेले आहेत आणि मला असं मारहाण केलेली आहे. मग पोलीसवाल्यांना कळते की लग्नाशी रिलेटेडच कोणीतरी असेल ज्यांना हे लग्न झालेलं आवडणार नसेल, तेच लोक असतील, म्हणून ते लोक शोधाशोध घ्यायला सुरुवात करतात. मग ते सी सी टी व्ही बघतात, पण जिथे हे झालं होतं, जिथे त्याला मारलं होतं त्या ठिकाणी तर सी सी टी व्ही नव्हते, पण त्या रस्त्यावरती कुठे सी सी टी व्ही आहेत हे पोलिसांनी शोधून काढलं आणि तिथे काही सी सी टी व्ही त्यांना दिसले. त्यानंतर ते लोक बघायला लागले की ज्यावेळेस तिथे सागर पास झाला, त्याची बाईकने तो जात होता, त्याच ठिकाणी अजून किती गाड्या पास झाल्या हे त्यांनी शोधून काढलं आणि ते आर टी ओला गेले, तिथला नंबर घेतला आणि आर टी ओमध्ये जाऊन तिथल्या मालकांचं नाव घेतलं आणि त्या लोकांना बोलावणं पाठवलं आणि ते लोक पोलीस स्टेशनला आले. जेव्हा त्यांना विचारपूस केली, चौकशी केली, तेव्हा त्यांना पोलिसांना कळून आले की ह्या लोकांचा तर काही दोष दिसत नाही आहे. मग ते लोक त्यांना क्लीन चिट देतात आणि घरी पाठवून देतात. मग एक गाडी त्यांच्या अशा लक्षात आली होती की ती गाडी तिथून पास झाली होती आणि त्या गाडीमध्ये जी नंबर प्लेट असते ती झाकलेली असते, कापडाने ती झाकलेली असते, त्यामुळे पोलिसांचा संशय त्या गाडीवरती जाते आणि ते बघतात की ही गाडी कुठून कुठपर्यंत चाललेली आहे, तो कुठल्या रूटने हे लोक चाललेले आहेत म्हणून ते बघतात. आणि एके ठिकाणी ती गाडीमध्ये ते जे पाच लोक होते ते पाच लोक पण त्यांना तिथे बसताना दिसले आणि ते सगळे चेहरे पोलिसांना त्या कॅमेऱ्यामध्ये दिसले. तो व्हिडिओ त्यांनी काढला आणि तो व्हिडिओ काढून ते सागरजवळ आले आणि सागरला म्हटलं की तू ह्याच्यातून कुणाला ओळखतोस का? तर सागर म्हणाला की हो, हा जो आहे एक मुलगा तो तर मयुरीचा भाऊच आहे, तो मयुरीचा काकांचा मुलगा आहे, याला मी चांगल्याने ओळखतो. मग एवढं पोलिसांना कळलं आणि ते पोलीस मयुरीच्या घरी गेले आणि तिच्या भावाला उचललं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला आणलं. मग पोलिसांनी जेव्हा आपल्या पद्धतीने विचारलं तेव्हा तो फुटला आणि म्हणाला की हो, आम्ही चार लोक होतो, त्यात संदीप नावाचा मुलगा होता, तो मयुरीचा मित्रच होता. मग त्याला वगैरे सगळ्यांना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं आणि विचारलं की तुम्ही का बरं सागरला मारलेलं आहे? तेव्हा ते म्हणतात की फोटोशूट झाल्यानंतर मयुरीला सागर काही आवडला नव्हता आणि तिला असं वाटलं की मी मला याच्यासोबत लग्न नाही करायचं आहे, मला संदीपसोबतच लग्न करायचं आहे. तर ती संदीपला तशी म्हणते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. तर तो म्हणतो की असं कर की तू सागरलाच म्हण की तू माझ्यासोबत लग्न करायला तयार नाही आहे. पण जेव्हा ती सागरला तशी म्हणते की तू तुझ्या घरच्या लोकांना आणि माझ्या घरच्या लोकांना सांग की मला लग्न मयुरीसोबत करायचं नाही आहे, तर तो म्हणतो की नाही, मी असं नाही म्हणणार, मला तर तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे आणि गोष्ट इतकी वाढलेली आहे की मी आता काहीच करू शकत नाही. मग मयुरीचा हिरमूस होतो आणि ती म्हणते की आता या सागरचं काहीतरी करावं लागेल, नाहीतर मला आयुष्यभर याच मुलाला सहन करावं लागेल. आणि ती आपल्या मित्राला म्हणते की आता ह्याचं गेम आपल्याला करायचं आहे, आता याला आपल्याला मारून टाकायचं आहे. मग ती तो म्हणतो की ठीक आहे, तुझा भाऊ आहे, त्याच्यासोबत मी काहीतरी करतो. आणि मग तो दोन तीन लोकांना हायर करतो, सुपारी देतो आणि म्हणतो की दीड लाखामध्ये तू त्या सागरला मारून टाका. तर ते लोक म्हणतात ठीक आहे. पण ते लोक जेव्हा मारायला जातात तेव्हा त्यांना असं वाटते की याचे हातपायच तोडलेले बरे, याला का मारायचं. आणि मारण्याची जरी सुपारी असली तरी ते त्याला हातपाय तोडूनच घरी परत जातात, त्याचा जीव ते लोक नाही घेत. आणि हे सगळं मयुरीचा भाऊ आणि तो संदीप सांगत असतो. आता पोलिसांना सगळी स्टोरी समजलेली असते आणि ते मयुरीच्या घरी जातात मयुरीला पकडण्यासाठी, पण ती फरार झाली असते. तिच्या आईबाबांना सुद्धा माहिती नसते की ती कुठे गेलेली आहे म्हणून. पोलिसांचा शोधाशोध सुरू असते, सुरू आहे, पण ती अद्याप भेटलेली नाही आहे. पण किती दिवस ती अशीच लपत राहणार आहे, कधी ना कधी तर ती मिळेलच ना. त्यापेक्षा मयुरीने पोलिसांना शरण जावं, आईबाबांची माफी मागावी आणि ज्या काही धारा तिच्यावर लागलेल्या आहेत, जी काही तिला शिक्षा मिळाली असेल, मिळणार असेल, ती भोगून तिने चांगलं आयुष्य, चांगलं नागरिक म्हणून जगायला हवं.